कसा आहे गावरान कोंबडा, रानातला बेत, राना करायची का मजा, राव रानातली गावरान कोंबड्याची मजा. हे बघा ओरिजिनल गावरान. तर आता ह्याला आपण मस्तपैकी रानामध्ये ना करूया याचा गावरान कोंबड्याचा बेत आज.
हळद आणि मीठ लावून आपण या ठिकाणी गावरान कोंबड्याला ठेवलेला आहे. आता करूया आपण सुरू रेसिपी. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि त्याच्यामध्ये तेल ॲड करून मस्तपैकी कांदा तेलामध्ये भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिकन ॲड करायचा. जो गावरान कोंबडा आपला आहे तो ॲड करायचा आणि तेलामध्ये असा मस्तपैकी तो भाजून घ्यायचा, छान असा परतून घ्यायचा त्याच्यामध्ये, जेणेकरून तो पूर्ण अंश त्या रस्स्यामध्ये मिक्स होऊन जातो. छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा. तेलामध्ये भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यावरती झाकण ठेवून त्या झाकणावरती पाणी ठेवायचं, जेणेकरून खाली वाफेने त्याच्या बघा असं मस्तपैकी पाणी सुटतं. मग थोड्या वेळाने परत ते झाकण उघडून ना छान असं ते हलवून घ्या, जेणेकरून ते खाली करपलं जाणार नाही किंवा लागणार नाही. छान असं परत हलवून झाल्यानंतर त्याच्यावरती ते पाण्याचं झाकण ठेवायचं. त्याच्यानंतर पाच मिनिटांनी परत उघडून बघायचं. छान असं मस्तपैकी त्याला पाणी अजून सुटलेलं असणार. हे मूळतः त्याच्या अंगचं सुटलेलं पाणी आहे. छान असं कोंबड्याला आता मस्तपैकी त्याला हलवून झालं की ते आपण वरती ठेवलेलं गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये ॲड करूया. असं ते पाणी ॲड करून झालं की हलवून घ्यायचं आणि परत थोड्या वेळासाठी तसंच झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी ॲड करून ते शिजायला ठेवायचं. असं मस्तपैकी चुलीवरती ना छान अशी टेस्ट येते. चुलीवरती जी मजा आहे बनण्याची आणि शेतामध्ये रानामध्ये बनवण्याची आणि खाण्याची जी ती एक फिलिंगच वेगळी असते. तुम्ही गावी आल्यानंतर नक्की अशा प्रकारच्या रेसिपी ट्राय करा. गावरान शेतामध्ये चुलीवरती एकदम नॅचरलप्रमाणे जो बनवण्याचा आनंद आहे तो खूपच छान. या ठिकाणी पाऊस असा मस्तपैकी चालू होता, त्यामुळे आम्ही बाहेर न करता शेडमध्येच करण्याचं नियोजन केलं. तर खूप छान असं मस्तपैकी चुलीवरती या ठिकाणी गावरान कोंबडा बनवण्याचं चालू आहे. मस्त असा अळणी सूपचा सुगंध सुटलेला आहे, मस्त वास असा अळणी सूपचा येतोय. तर आपण थोडंसं अळणी सूप गरमागरम मस्तपैकी पावसामध्ये अळणी सूपचा आनंद घेऊया. असा मस्तपैकी पाऊस पडतोय, क्लायमेट असा सुंदर छान असं झालेलं आहे आणि रानातली मजा, शेतातली अशी मस्तपैकी चुलीवरचा टेस्ट. हे आहे अळणी सूप, टेस्ट करूया. हा मस्तपैकी पाऊस चालू आहे.
वा, एकच नंबर, एक नंबर टेस्ट.
दाखव.
आणि असा नेचर, पावसाची मजा
दाखव.
त्या त्याच्यामध्ये डबल एक मजा घेऊन येते टेस्टमध्ये, खूपच छान.
हा हा वा.
नंबर वन आता सवय लागली त्याच्यामुळे ते.
असा क्लायमॅट आपल्याला सिटीमध्ये अजिबात मिळणार नाही. तर आपण जरूर सुट्टीला गावी आल्यानंतर अशा प्रकारच्या रेसिपी चुलीवरती ट्राय करत जावा आणि त्याचा आनंद घेत जावा.
उतरव.
खूपच छान अशी मस्तपैकी बनते आणि त्याचा एक आनंदच वेगळा असतो. हे आपलं
बस.
मस्तपैकी बॉईल होऊन झालेलं आहे. आता आपण मसाला आहे ह्याच्यामध्ये भाजून घेऊया तेलामध्ये.
चटणी आलं.
याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड झालेले आहे. ही आपली घरची घाटी मसाला, कांदा लसूण मिक्स आणि हे बाकीचे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. मस्तपैकी ते तेलामध्ये भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये परत आपण ना वाटण जे केलेलं, खोबरा आणि कांदा भाजून ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं, म्हणजे अळणी सूपचा जो रस्सा होता तो थोडासा त्याच्यामध्ये ॲड करा, जेणेकरून त्या मसाल्यामध्ये तो फ्लेवर उतरतो आणि त्या रश्श्याला ना असा मस्तपैकी एक फ्लेवर येतो आणि जेणेकरून तो मसालासुद्धा भाजताना खूप मदत होते आणि करपला जात नाही. मस्तपैकी तेल सुटेपर्यंत छान असा मसाला हा भाजून घ्यायचा. यावेळी ना आपण जी चुलीची आग असते ती कमी केली जाते, जेणेकरून मसाला करपणार नाही. असा मस्त असा पाऊस चालू आहे, आपल्याला आवाज येत असेल पावसाचा. खूप छान असा ॲक्च्युली बेत होता हा शेतामध्येच गावरान कोंबडा बाहेर चुलीवरती करण्याचा, पण पावसाअभावी आम्ही तो कॅन्सल करून शेडमध्ये चुलीवरती करण्याचा प्रोग्राम आम्ही केला. कसं मस्तपैकी अळणी सूप तयार आहे गावरान कोंबड्याचं.
टोपात टाकायचं आहे का?
आता हे मसाला भाजलेला आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि आता याला ना एक मस्तपैकी उकळी आली, छान अशी तर्री आली की हे आपला गावरान कोंबडा, रस्सेदार गावरान कोंबडा चुलीवरील एकदम गावठी स्टाईलमध्ये तयार झालेला आहे.
थांब तरी कमी जाळ केलाय. लय रस्सा कमी झाला.
बघा किती मस्तपैकी त्याला रंगत आलेले आहे.
आणलंय वाटतं.
कलर बघून आपल्या लक्षात आला असेल. ही आहे आपली गावरान कोंबड्याची थाळी. कसं आहे गावरान कोंबडा मस्तपैकी शेतातला बेत, रानातला बेत मस्त असा बनलेला आहे चुलीवरती, आपण बघितलाच. तर आता टेस्ट करून बघूया गावरान कोंबडा कसा काय झालेला आहे टेस्टमध्ये. एकदम चुलीवरती मस्त अशा मोजक्याच मसाल्यामध्ये खूप असा छान बनवला, आपण बघितलाच. हा आहे गावरान कोंबड्याचा leg piece, chicken leg piece. मस्त मसाला एकदम परफेक्ट, त्याच्यामध्ये रस्सा खूपच छान अशी टेस्ट झालेली आहे आणि चुलीवरच्या बाजरीच्या भाकरीबरोबर गावरान कोंबड्याची मजा आपण मस्तपैकी घेऊया. शेतातल्या रानात बनवलेल्या गावरान कोंबड्याची मजा. मस्त असा पाऊस झालेला चालू, रानातच खाण्याचा बेत होता, पण पावसाअभावी आपल्याला इकडे घेऊन यावं लागलेलं आहे. मस्त असा गावरान कोंबडा, हम्म. एक नंबर टेस्ट. मस्त असा रस्सा गावरान कोंबडा छान झाला आहे. होय का मंडळी, अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. गावची मजा गावामध्ये, शेतामध्ये, रानामध्ये एक नंबर असते. मस्तपैकी जी कुस्करून खाण्याची मजा आहे ना गावातली, गावची ती एक नंबर. आणि गावरान चुलीवरती बनलेला कोंबडा आहे, कुस्करून खाण्याची मजा एक नंबर. मंडळी, नक्की गावाला असा येऊन आनंद घ्यायचा. अशी रेसिपी बनवा, खूप छान बनते गावरान कोंबडा. तर आपण आपण आता फूडला एन्जॉय करूया मस्त. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
तू बघू टेस्ट करून. मस्तपैकी शिजलेला आहे. चुलीवरची मजाच वेगळी आहे तरी.